हंबीररावाचं उत्तर आहे राजांना. आणि बेत ठरला. हंबीरराव मोहित्यांनी दहा हजार फौजेचं काय केलं ऐका. या दहा हजार फौजेतली एक हजार फौज रायगडावर राखीव ठेवली. साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांनी ही राखीव फोर्स गडावर ठेवला. राज्य राखीव बल, राज्य राखीव दल त्याला आता म्हटलं जातं. इंग्रजीमध्ये त्याला एस आर पी एफ म्हटलं जातं. पोरगा एस आर पी एफ मध्ये भरती झाला, बरोबर आहे का? माझा पोरगा मिलिटरीमध्ये भरती झाला, माझा पोरगा रेल्वे पोलीस झाला. एस आर पी एफ राज्यामध्ये अचानक उद्भवलेली परिस्थितीवर कंट्रोल करण्यासाठी एस आर पी एफ बोलवलं जातं. तो राखीव असतो. एक हजार फौज हंबीररावांनी त्या काळी राखीव ठेवली गडावरती, गडाच्या सुरक्षितेसाठी, राजांच्या सुरक्षितेसाठी. महाराजांचे विचार आणि नियोजन बघा. आता दहा हजारातली एक हजार गडावर राहिली, उरली किती? नऊ हजार. शाबास. या नऊ हजार फौजेचा हंबीररावांनी दोन तुकडे केले. कसे? एक सात हजार फौजेचा तुकडा आणि दुसरा दोन हजार फौजेचा तुकडा. हंबीररावानं आपल्यासोबत दोन हजाराची फौज घेतली आणि एका सरदाराला सात हजाराची फौज दिली. दोन्ही तुकड्या रायगडावरून खाली उतरल्या आणि पुण्यामध्ये आल्या. पुण्यामधून हंबीरराव मोहित्यांची तुकडी दोन हजाराची सोलापूरच्या दिशेनं सोलापूर हायवेनं सांडस पाटस करत कुरकुमला मुक्कामाला आली. आणि दुसरी सात हजाराची तुकडी एक सेनापती आमचा घेऊन नगर हायवेनं रांजणगाव नगर, नगरवरून श्रीगोंदा आणि बहादूरगड एका झेपेमध्ये आपल्याला घेता येईल अशा ठिकाणी दुसरी तुकडी आली. बघा, बहादूर खानाला बातमी कळाली, मराठी फौज आली. हुजूर मराठे आ गए हुजूर. बहादूर खान चवताळला, दिवसा मराठे तर रात्रीचा हल्ला करतात, दिवसा कसे काय? हुजूर मराठे आ गए, पक्की खबर आहे. आणि बहादूर खानानं विचार केला, मराठ्यांनी दिवसा आपल्यावर हल्ला करायला लागले, याचा अर्थ आपल्या फौजेपेक्षा मराठे नक्की जास्त असणार. बहादूर खानानं फक्त दोन माणसं त्या गडावर ठेवली, अख्खी पस्तीस हजाराची फौज बहादूरगडाच्या खाली उतरवली. सात हजाराची फौज त्या बहादूरगडाच्या जवळ आलेली होती आमची. उपसल्या तलवारी, यलगार आक्रमण, हर हर महादेव. आता लढाई होणार. एवढ्यात मराठी फौजेनं यू टर्न घेतला, भागो. मराठी फौज पुढं, मोगल माग. मराठी फौज पुढं, बहादूर खान माग. पाच मैल झालं, दहा मैल झालं, वीस मैल झालं, मराठे पुढंच. बहादूर खानाला आदेश दिला फौजेला, ठहरो, भाग गए मराठे साले, चलो वापस. पुन्हा बहादूर खानाची फौज बहादूरगडाकडे माघारी. का? खजिना तिथंही ना सगळा. पुन्हा मराठी फौजेने युटर्न घेतला. यलगार, आक्रमण, हर हर महादेव. आता तलवारी उपसल्या, एकमेकाला भिडणार. एवढ्यात पुन्हा मराठी फौजेने युटर्न घेतला, भागो. मराठे पुढं, मोगल माग. मराठे पुढं, मोगल माग. दहा मैल झालं, वीस मैल झालं, पन्नास मैल झालं, मराठे पुढंच. पुन्हा बहादूर खानानं फौजेला इशारा केला, ठहरो, अब नहीं आएंगे वापस. मला वाटलं पाच पन्नास हजार आहेत काय की, पण नाही, पाच सात हजार मराठे आहेत. भाग गए, अब नहीं आएंगे वापस, चलो. पुन्हा मोगली फौज बहादूर खानाकडे गडाकडं. दोनदा थांबते ती मराठी फौज कुठली? पुन्हा मराठ्यांनी युटर्न घेतला. आता मात्र लढाई होणार. तिसरी वेळ होती. यलगार, आक्रमण, हर हर महादेव. आता तलवारी उपसल्या, लढाई होणार. पुन्हा मराठी फौजेने युटर्न घेतला, भागो. आता मात्र बहादूर खान चवताळला. बहादूर खानाने आदेश दिला, छोड़ने का नहीं मराठे को, चलो. मराठी फौज पुढं, मोगल माग. मराठी फौज पुढं, मोगल माग. रांजणगाव आलं, पुणे आलं. मराठी फौज पुण्यात घुसली. बहादूर खानाची पस्तीस हजाराची फौज मराठ्यांच्या पाठीमाग पाठलाग करीत पुण्यामध्ये आली. आता पुण्यात घुसल्यावर आमच्या मराठी फौजेनं काय केलं ऐका. निम्मी मराठी फौज सिंहगडाच्या घाटातून.